विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे स्पर्धा. परवा Sahasrarjun संकुलाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय कैलासवासी श्री बाबुरावसा दत्तात्रयसा भुमकर दादा यांच्या स्मरणार्थ दिनानिमित्त आपण प्रशालेमध्ये सुंदर हस्ताक्षर स्पर्धा आयोजित केलेलं होतं. तर त्या स्पर्धेचं आज बक्षीस वितरण इथं आपण करणार आहोत. सुंदर अक्षर हाच खरा दागिना या हेतूनं ही स्पर्धा आपण आयोजित केली होती. तर मी प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ काशीद मॅडम यांना विनंती करते की त्यांनी मंचावर यावं. प्रशालेचे मुख्याध्यापक माननीय श्री ओमदीकर सरांना विनंती करते की प्रोत्साहन देत असतात आणि लगेच आपलं बक्षीस त्यांनी जाहीर करून टाकतात. यावेळेसही 3 बक्षीस मॅडमकडून आहेत आणि 3 बक्षीस सरांकडून आहेत. प्रथम क्रमांक लहान गटामध्ये कुमारी माहेश्वरी गोपाळ कुलकर्णी. द्वितीय क्रमांक कुमारी मानसी महेश जळकोटकर 6वी अ. तृतीय क्रमांक आहे मानसी महेश जळकोटकर 6वी अ द्वितीय क्रमांक. आणि भाग्या इथंच थांबा. द्वितीय क्रमांक आहे कुमारी ईशा नागेश पाटील 10वी ब. प्रथम क्रमांक. टाळ्या वाजवा ऋतुजासाठी. तृतीय क्रमांक कुमारी आरायना असीर पटेल. अशाच पद्धतीनं सुंदर अक्षर काढत जा आणि परीक्षेमध्ये उत्तमोत्तम यश संपादन.